कशासाठी जगतो आहोत आपण? कशासाठी जगतो आहोत आपण? To be or not to be, that is the question. जगावं की मरावं हा एकच सवाल आहे. या या दुनियेच्या उकिरड्यावर खरकट्या पत्रावळीचा तुकडा होऊन जगावं बेशरम लाचार आनंदानं, की फेकून द्यावं या देहाचा नक्तर त्याच गुंडाळलेल्या जाणीवेच्या यातनेचा मृत्यूच्या काळा शार डोहामध्ये, आणि करावा सर्वांचा शेवट, माझा, तुझा, याचा आणि त्याचा सुद्धा. मृत्यूच्या महासर्पानं जीवनाला असा डंक मारावा की नंतर येणाऱ्या निद्रेला नसावा जागृतीचा किनारा कधीही. पण पण त्या निद्रेलाही पुन्हा स्वप्न पडू लागलं तर तर इथंच मेघ आहे. नव्या स्वप्नांच्या अनोळखी प्रदेशात प्रवेश करण्याचा धीर होत नाही, म्हणून आम्ही सहन करतो हे जुनं जागेपण, सहन करतो प्रेताच्या निर्जीवपणानं अभिमानावर होणारे बलात्कार, अस्तित्वाच्या गाभाऱ्यात असलेल्या सत्वाची विटंबना, आणि आणि अखेर करुणेचा कटोरा घेऊन उभे राहतो कालच्या मानेला आमच्याच मानेकरांच्या दाराशी. विधात्या, तू इतका कठोर का झालास? एका बाजूने ज्यांना आम्ही जन्म दिला ते आम्हाला विसरतात, आणि दुसऱ्या बाजूने ज्यांना आम्ही जन्म दिला तो तूही आम्हाला विसरतोस. मग विस्कटलेल्या या हाडांचे चापडे घेऊन ए करुणा करा, आम्ही तेरण्याने कुणाच्या पायावर डोकं आदळायचं रे, कुणाच्या पायावर डोकं आदळायचं? <laughs>